ये खाया भारी भारी खाया, या बूढ़ा खाएगा जवान बनेगा, छोकरा खाएगा शक्तिमान बनेगा. या खाना रे या खाना रे या, ये भारी भारी घ्या, चांगले चांगले खा.
हाच मासा आहे, कटिंग केलेला आहे का? हा पहा, हा मासा आहे तो. इथं कटिंग करून वाटा द्यावा. काय काय वाटा काय? पन्नास रुपये वाटा. हा वीस रुपये का? नमस्कार मित्रांनो, परत आपण आलो आहे का लोकेशनला. आज इथं बाजार आहे मित्रांनो, मेन म्हणजे तर बाजारातच आपण शूटिंग करणार आहे आज. तर मच्छी बाजारात चला, इथं सगळं भाजीपालाच आहे. तर आपण आता मच्छी बाजारमध्ये जाऊ. ठीक आहे, तर मच्छी बाजारात जायचं आहे आपल्याला आधी. सायखेड्यात आहे आज, तर चला. काय नाही, त्या साईडला चिकन आहे तिकडं.
ये खाया भारी भारी खाया, या बूढ़ा खाएगा जवान बनेगा, छोकरा खाएगा शक्तिमान बनेगा. या खाना रे या खाना रे या, ये भारी भारी घ्या, चांगले चांगले खा. ओके
ओके,
सगळे आयटम काढ, सगळ्या बिल युट्यूब टाकून दे. याच्या अगोदर बी माझा गेलेलं आहे. जी पचास
या नंबर लावून घ्यायचे, तुला मला करायचे नाही, समजायला भेटणार आहे.
कोण दादा? दादा बोंबला घे जाणार, चांगला चांगला बोंबील शनार रे भाऊ. काय खरा मासा कोण ना कुप्पा मासा शे, हाव सूरज मासा शे. हा किती? पन्नास ना, शंभर ना, दोनशे ना, पन्नास ना.
या खाणारे या खाणारे या.
हा मनावर सुद्धा राज करणारा माणूस या.
दादा तुझं नाव काय आहे?
मारे नाही दोस्ता.
बारे नाही
मालक इकडे आहे दादा. सय्यद.
<laughs>
मालकाचा काढ, मालकाचा मालकाचा काढ.
मला मित्र इथं तुम्ही इथलेच आहे का?
हा इथलेच.
सुकेनाचेच आहे का? बरं, इथं यायचं असलं तर लोकेशन काय सांगाल? सायखेडा का? बरं,
आपला सुटलेला नाही चांगलं झाली काय कमी बोलण्याच्या नादात पन्नास जास्त द्या घेतलं ना भाऊ जमत नाही.
हाच मासा आहे, कटिंग केलेला आहे का? हा पहा, हा मासा आहे तो. इथं कटिंग करून वाटा द्यावा. काय काय वाटा? काय पन्नास रुपये वाटा. हा वीस रुपये का? आतडे काळे. बरं, इकडे चिलापी आहे. काका काय किलो आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. तुमचं नाव काय काका?
अशोक ससाने,
अशोक ससानी. तुम्ही इथलेच का?
सायखेडा.
सायखेडा.
मुंडी नाही तोडली काकानी पा.
तुम्ही सायखेड्याचेच का?
घर पन्नास रुपयाला, पन्नास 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 कोणती घे पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला तेवढे
इथलेच का असं? हां मग तेच.
बोला शंभरला किलो.
एक वाटा, कोणताही वाटा पन्नास रुपये. तिन्ही पण सगळं जिवंत पन्नास रुपयाला तेवढे.
नाही का?
बोला दोनशेला किलो.
हा ने सोडून देईल तो, देऊ का पन्नास रुपयाला?
कोणत्या गावाचे? मोठ्या अकोला, मोठ्या अकोला कसं ते आपले आपले पाहुणे पाहुणे या.
तुमचं नाव काय काका?
हा पुढे आपले साडू आहे.
माझं नाव नको घेऊ, बोला पन्नास रुपयाला.
सारखेच पाहिजे. कधी पोरगे बसते, कधी बाई बसते, कधी
ती मोठे वामशी लढी ती काय कोणती देऊ बोला.
हा संगमनेरचा शनिवारी पडतो.
पन्नास रुपये पावशेर वापरायला, पन्नास रुपये मध्ये तेवढे देऊ राहिले.
हा शनिवार तुला
हा पोपट आहे का?
पोपट आहे दोनशे रुपये किलो आहे.
पोपट दोनशे.
हा हा रव आहे दोनशे रुपये किलो.
आणि हा रऊ.
हा चिलापी शंभरला किलो.
आणि हा कटला, कटला आहे ना एक?
कटला आहे धरणाचे मासे.
हा छोटा. आणि हे चिलापी
इकडे चिलापी शंभरला किलो, शंभरला किलो.
शंभरला.
बोंबील काय किलो देता तुम्ही?
बोंबीलला साडेसातशे रुपये किलो.
साडेसातशे रुपये किलो. आणि हे सुकट
हे तीनशे रुपये किलो.
तीनशे. आणि हे हा लहान मासा दोनशे.
हा दोनशे रुपये किलो.
आणि हा अडीचशे.
तो अडीचशे रुपये.
हे बाबांचे आहेत का?
हा एकच होते.
तुमचे वडील आहेत? हा, वडील. तुमचं नाव सांगाल?
आमचं नाव इनामदार, चांदोरीचे आम्ही.
चांदोरीचे का? बरं. तो मोठा बोंबील आहे का पाटे का?
हो, मोठा बोंबील आहे.
त्याचा काय रेट?
तो आठशे रुपये किलो.
आठशे. तो हा सेमच का?
हो.
एवढंच का? तो साईज बारीक आहे आणि त्याची साईज मोठी आहे. बरं.
काय रे?
कुछ नहीं.
नंबर दो तुम्हारा, मेरे को मेरा ले लो.
देखो ना फिर.
हाँ देखो ना, अभी संडे को संडे को संडे को वीडियो डालूंगा, तब देखेंगे.
ते त्याचे रील्स बनवत होतो सायकडे बाजार.
अ, कोणता मासा आहे तो?
चोपडा आहे दादा.
चोपडा आहे का?
हो.
अ, तुमचं नाव काय?
शुभम मोतराम साळवे, शुभम फिश सेंटर.
बरं. तुम्ही इथलेच का सायकड्याचेच?
हो, सायकलचे दादा आम्ही.
बरं. तुम्ही तुम्ही इथले, त्यांचे भाऊ का?
हो, आमचे भाऊ आहे ते.
हा का? आणि आ- आई का?
हा.
या मम्मी. <laughs> मग तेच आई मम्मी एकच ना.
हो.
तो तिकडे आपल्याला तो चोपडाच आहे ना?
हो दादा, चोपडेच आहे ते.
बर.
या हलवा आहे, हा रवू आहे.
हा हलवा. हा
हा हलवा आहे.
बर, थांबा थांबा, हं, सांगा आता.
हलवा हलवा.
हलवा. आणि हा दोनशे रुपये.
रुपये किलो आहे. हा.
आणि यो
हा रवू आहे, दोनशे रुपये किलो.
दोनशे. आणि हा कटला आहे ना?
हा कटला आहे, तीनशे रुपये किलो.
कडले दाखवा.
अरे कोई सत्तर कोई साठ है. अरे तू जाके देख.
आता तो स्वतः मालक आहे, मावशी त्याच्या हाताखाली कामाला आहे. दिली तर भाकर खायची, नाही तर बसले. काय रे, मालक आहे ना मग आपण काय कामाला?
<laughs> मग काय
आता म्हातार माणूस झालं, आता आपले दिवस आराम करायचे. आता केलं ना एवढं लहानसं मोठं, जाऊ दे.
सुद्धा आहे पहा त्यांच्याकडं, चांगल्या साईजचे आहेत. हा धडके आहे ना, मरळ ही इथं खाली आहे वाटतं. हे पहा, तर याच्यात आणि याच्यात तुम्हाला फरक जाणवेल मरळीमध्ये. हा अटॅक लवकर करतोय आणि हा अटॅक कमी करतोय. जसं याच्या कलरवरून तुम्हाला समजू येईल लगेच. आणि ह्याचा कलर पहा, सेमच साईज आहे पण कलरवरून समजू येईल तुम्हाला मरळ कोणती आणि धडक्या कोणता आहे. याचे दात, हा तो जिवंत आहे का? याला कसं राहतं का दात कमी राहतात आणि हा अटॅक जास्त करतो. याला दात एवढे खतरनाक शार्प दात राहतात पहा, तर दाखवू शकत सुद्धा नाही, तर राहू द्या. तर इथं खाली सुद्धा एक मरळ मोठी आहे, तर इथं डोकं दिसत असेल तुम्हाला. जर एक बर्फामध्ये वांबे आहेत, हा वांबे इथं एक इथं दिसत असेल तुम्हाला एक वांब आहे. हा मरळ का? बर, इकडे चिकन भेटतंय बा. दादा काय किलो आहे चिकन तुमच्याकडे?
दोनशे चाळीस रुपये किलो आहे भाऊ.
दोनशे चाळीस.
हा, याला नरम हलवा, इकडे हलवून घ्यायचा,
बर, इथं पहा कालिंजी आणि कोटा इथं सेपरेट गेलाय, लेग पीस साईडला गेलेत.
खालीवर हलवून घ्यायचा, मग हलवायचा. हा,
आणि हे काय मग वदडी काय बकड्याची का?
वदळी. बकराची वदळी आहे, पन्नास रुपये पावशेर.
इकडे बकराची वदडी आहे पहा. तुमचं नाव सांगाल का?
बाळासाहेब गोलब,
आणि लोकेशनला यायचं असलं तर
Saikheda main road,
Saikheda main road. तुमचं chicken shop, Golap chicken shop.
Tulja Bhavani chicken shop, Golap chicken shop, chicken shop. हे असा अख्खा कोंबडा आहे, दोनशे चाळीस रुपये किलो,
आणि अखंड जिवंत
एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर. बर,
बोला भाऊ.
ताई तुम तुमच्याकडे काय किलो भेटतंय? दोनशे चाळीसच का? बोल आता
काय बोलू?
काय किलो देतोय तू?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. आणि जिवंत
जिवंत एकशे सत्तर.
एकशे सत्तर. बर.
एकच भाव, कुठे कमी नाही. किती करू?
व्हिडिओ काढायला चालला.
खेकडी काय किलो देता काय तुम्ही?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये. आणि हे शिंगट्या
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. चोपडा काय किलो देता तुम्ही?
दोनशे.
दोनशे.
बोला रे, शंभरला किलो. हो भाजीवाला शंभरला किलो.
पोपट.
कितला सोना कितला? पन्नास पावशेर. टेंगराची तो कटरनाशे. ए बाई जिवंत असे ना अजून ताजा ना. कितला? पन्नास. बोला बोला, शंभरला किलो. बोल भाऊ, शंभरला किलो भाऊ ना.
लहान झिंगे आहे का बाबा या?
हा, लाल झिंग्या गावठी.
गावठी. हे पहा.
हा, नाही तर मला उचलून न्यायचे युट्यूब मध्ये.
नाही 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 नाही. काय किलो देता तुम्ही?
किलो नाही, मापावर आहे दादा.
मापावर आहे का? काय काय शेअर?
शंभर रुपये माप.
शंभर रुपये. म्हणजे हे मोठं शंभर का?
हा, ये बाय पन्नास, ये पन्नास.
हे पहा, हे शंभर, हे शंभर. म्हणजे इथं पहा तुम्हाला तर हे साईज पहा, हे छोटं पन्नास आणि मोठं शंभर.
हा हा,
तुम्ही याच बाजारात राहते का प्रत्येक बाजारात राहते तुम्ही? सुकेनाला?
आम्ही नाही याच बाजारात एकच.
हा, एक एकच. बर, नाव काय तुमचं?
हं?
नाव नाव
न- नावाची काय गरज पडली या- आता हे काढलंय ना.
<laughs> बर.
हा, आता काढूच राहिला तर काढूनच घे बाबा.
बोंबील काय किलो देता तुम्ही?
सातशे वीस रुपये.
सातशे वीस. हे पण पण दोन्हींचा रेट एकच आहे का असं?
सहाशे चाळीस.
सहाशे चाळीस.
बोला बोंबील झिंग्या सुकट.
बोला बोंबील, झिंग्या, सुकट.
तो कोणता मासा आहे काका? लास्टची पाटी पुप्पा. हां हां, पुप्पा काय किलो देता तुम्ही?
तीनशे वीस रुपये.
तीनशे. आणि ताजा जर असला तर साडेतीनशे.
काय
तो बांगडा.
आपल्याकडे सस्ते सातशे चाळीस. बोला बोला, हो, इकडे हो, पिशी पडली.
आणि मग
आजीचं काढ, आजीचं काढ, आजीचं.
खाऊन पाय, खाल्यावर समजल.
ते मोठ्याला झिंगे आहे का आई?
रात्रीचा आमचा विषय झाला हो.
हा का?
हा, या बाबाला घेऊन जा युट्यूब वर, बोला, सांगायला बोंबील झिंगे सांगायला ना.
जातो ना आता त्यांच्याकडे.
म्हणा बोंबील घ्या, बोला. शंभरची. अजून तो बाबा येतो ना युट्यूब वर नाही का, झिंगे सांगा ना.
बाबा किती वर्षापासून करता तुम्ही हे?
हे सहा वर्षापासून.
सहा वर्षापासून. तुम्ही इथले सायखेड्याचेच का? मग निफाड. आता बाजारातून बाहेर चाललोय. अं, तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.